नमस्कार, आज आपण बघणार आहोत Shirur Loksbha मतदारसंघातील राजकीय घडामोडी. या मतदारसंघातून Shivajirao Adhalrao patil हे Ajit pawar गट Rashtrawadi यांच्याकडनं उमेदवारीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. दुसरीकडे डॉक्टर Amol Kolhe हे Sharad Pawar यांच्या गटाकडनं उमेदवारीच्या रिंगणामध्ये आहेत. या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल आपण याचं विश्लेषण करणार आहोत. काय मुद्दे असतील व कोणत्या मुद्द्यावर कोण बाजी मारणार हे आपण या विश्लेषणामध्ये आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी मी सतीश जगताप युथ इंडिया चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करीत आहे. युथ इंडिया चॅनलला आपण लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला सामाजिक, शैक्षणिक व राजकीय घडामोडीची सर्वात प्रथम बातमी आपल्याला युट्यूब चॅनलवर बघायला मिळेल. चला तर वळूया व्हिडिओमध्ये. या मतदारसंघातील जी रचना आहे, जे आमदार आहेत ते सध्या तरी Ajit pawar गटाकडे जास्त प्रमाणात दिसत आहेत. तसंच दुसरीकडे Sharad Pawar गट ज्यावेळेस स्पीड झाला, ज्यावेळेस Ajit pawar गट हा Sharad Pawar गटाकडनं सत्तेमध्ये गेला, त्यावेळेस Sharad Pawar गटाकडे जी एक सहानुभूतीची लाट ही आहे असं बघण्यात येतं. त्याचा मतदारावर किती परिणाम पडेल व डॉक्टर Amol Kolhe यांनी पाच वर्षामध्ये काय काम केले व जनतेचा जनसंपर्क कसा ठेवला याच्यावरही मतदानावर त्याचा इफेक्ट पडणार. तर दुसरीकडे Ajit pawar गटाकडे जे की स्थानिक आमदार यांचं वर्चस्व आहे, त्या त्या मतदारसंघामध्ये त्यांची पकड आहे व Ajit pawar यांची सुद्धा त्या मतदारसंघावर चांगली पकड आहे व जनसं जनसंपर्क चांगला आहे. तर याचा फायदा शिवाजीराव आढळराव पाटलांना होईल का? हेच मुद्दे घेऊन या निवडणुकीमध्ये कोण सरस ठरेल? गेल्या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये Shivajirao adhlrao patil हे शिवसेनेचे उमेदवार होते. त्यावेळेस शिवसेना भाजप अशी युती होती व राष्ट्रवादीचे डॉक्टर Amol Kolhe हे त्यावेळेस निवडून आलेले होते. शिवाजीराव आढळराव पाटलांना त्यांनी पराभूत केलेलं होतं. त्यावेळेस त्यानंतर जी घडामोडी घडली, शिवसेना स्प्लिट झाली व Rashtrawadi स्प्लिट झाली, यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मतदानावर खूप मोठा परिणाम घडणार आहे. कोणत्या मुद्द्यावर मतदान होईल व कोणत्या मुद्द्यावर ही सरस चर्चा होईल. सध्या तरी जे आमदार आहे दिलीप शेठ मोहिते, दिलीप वळसे पाटील असे दिग्गज यांचा जे काही मतदानावर पगडा आहे याचा फायदा नक्की शिवाजीराव आढळराव पाटलांना होईलच. परंतु दुसरीकडे Sharad Pawar यांच्याकडची सहानुभूती आहे, ज्यावेळेस पक्ष हिरावून घेतला गेला व त्यांचं चिन्ह हिरावून घेतलं गेलं, याची पण सहानुभूती कुठेतरी मतदानावर फरक पडणार, पण तो किती प्रमाणात पडणार हे देखील बघावं लागेल. येथील विकासाचे मुद्दे पण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. कोणी किती विकास केला हे मतदान त्या मुद्द्यावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे.
तरी आपल्याला काय वाटतं, शिरूर लोकसभा मतदानमध्ये मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल, डॉक्टर Amol Kolhe की Shivajirao adhlrao patil? कमेंटमध्ये आपले मत आपण व्यक्त करावे. या मतदारसंघामध्ये नेमकी कोण बाजी मारेल. तत्पूर्वी आपली रजा घेतो. धन्यवाद.